सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे, कालपासून मी माझ्या नवीन चॅनलची ऍड करते. हिरवा निसर्ग व्लॉग हा नवीन मी एक माझा चॅनल चालू केलेला आहे. त्याच्यावर माझे काही डेली रुटीन किंवा काही अशा गोष्टी आहेत ज्या आमच्या गावात म्हणजे माझ्या शहरात, छोट्याशा शहरात समुद्र किनारा आहे किंवा काही चांगली चांगली छान छान मंदिर आहेत, ते तुम्हाला सर्व दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि तुम्ही त्या व्हिडिओला किंवा त्या चॅनलला असंच तुम्ही भरभरून मला प्रेम द्याल हीच तुमच्याकडून अपेक्षा. हिरवा निसर्ग व्लॉग असं चॅनलचं नाव आहे, लिंक मी डिस्क्रिप्शनला देते. चॅनलला जाऊन नक्कीच सबस्क्राईब करा, सपोर्ट करा चॅनलला. आता तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच दिवसापासून मी lowofattraction हे व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी भरभरून घेऊन येते. कारण का मला माहिती आहे माझी फॅमिली खूप अडचणीत असेल तर त्यांना अडचणीतून बाहेर काढण्याचं काम हे माझं आहे. मग ती अडचण कुठलीही असो, घराची असो किंवा संसाराची असो किंवा पैशांची असो, कसलीही असो किंवा आरोग्याची असो, त्या सर्व संकटातून तुम्हाला मुक्त करण्याचं काम हे माझं आहे. तुम्हाला कर्म आणि कष्ट तर करायचेच आहेत, परंतु काही lowofattraction किंवा काही असे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येते. काही सेवेचे सुद्धा असतात, परंतु सेवेचे व्हिडिओ पाहिले जात नाही, मला खूप वाईट वाटतं. सेवेचे व्हिडिओ सुद्धा पाहत चला, कारण ईश्वर सेवा ही झालीच पाहिजे. त्यानंतर उपाय किंवा तुम्ही रेमेडी करू शकता. विषयाकडे वळूया. एखादी इच्छा खूप दिवसापासून, अगदी कुठलीही छोटी असो किंवा मोठी असो, आपल्याला इच्छा पूर्ण करायची आहे. परंतु बऱ्याच लोकांना असं वाटतं ही इच्छा तुम्ही सांगितल्याप्रमाणे कधीही पूर्ण होणार नाही. पण मला एकच सांगायचं आहे, आम्ही सांगितल्याप्रमाणे म्हणजे काय हो, आम्ही काहीतरी अभ्यास करून नंतरच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करतो किंवा ह्याचे खूप लोकांना अगदी फायदे, अनुभव झालेले आलेले असतात आणि त्यानंतर हा व्हिडिओ शेअर केला जातो. काही उपाय आम्ही स्वतः सुद्धा करत असतो, आजमावतो आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचवतो. lowofattraction असे व्हिडिओ आहेत, अगदी हजारो नाही लाखो लोकांना ह्या रेमेडीचा फायदा झालेला आहे. कारण कसं, lowofattraction म्हणजे काय, आपण स्वतः सगळ्या ज्या आपल्या इच्छा आहेत किंवा काही आपल्या मनातल्या गोष्टी आहेत ह्या आपण पॉझिटिव्हरित्या ब्रह्मांडात सोडायच्या असतात. त्याच आपल्याला पॉझिटिव्हरित्या ब्रह्मांड परत करत असतो. ही गोष्ट 100% नाही तर 1000% खरी आहे. एक साधी गोष्ट मी तुम्हाला सांगते. एखादी गोष्ट ज्या वेळेला घडते त्यावेळेला कुणाच्या तरी तोंडून ती घडणारी गोष्ट, घडलेली गोष्ट निघालेली असते. म्हणजे एखाद्याचं ऍक्सिडेंट होणार आहे आणि झाला आहे आणि एखादा माणूस बोललेला असतो की तुझं ना ऍक्सिडेंट होईल, आणि बघा त्यावेळेला ती व्यक्ती सांगते मी तुला बोललेले होते ना की तुझा ऍक्सिडेंट होईल, मी बोललेली. म्हणजे बघा ब्रह्मांडात त्या व्यक्तीने काय सोडलेलं की तुझं ना ऍक्सिडेंट होणार आहे आणि त्याचप्रमाणे त्या व्यक्तीबरोबर घडलेलं असतं. तुम्हाला कळलं का मला तुम्हाला तुमच्यापर्यंत काय पोहोचवायचं आहे? तुम्ही जे बोलता ते 100% खरं व्हायला पाहिजे. त्यासाठी काय करायचंय सांगते का. आपल्याला एखादी इच्छा बघा, एखादी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर तुम्हाला माहिती आहे का, 11 11 हा असा एक नंबर आहे की ज्याने आपण आपल्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण करतो. म्हणजे 11 11 ब्रह्मांडाजवळ अशी एक इच्छा पूर्ण करण्याचा टाइम असतो की त्यावेळेला तुम्ही ज्या वेळेला 11 11च्या वेळेला तुम्ही 11 वेळा तुमची इच्छा लिहा, 11 वेळा तुमची इच्छा बोला किंवा काहीही करा, परंतु 11 11च्या वेळेला करा. आणि 11 11 तुम्हाला नेहमी तुमच्या डोळ्यासमोर 11 11 हा आकडा येत असेल, 11 वाजून 11 मिनिटे किंवा गाडीचा नंबर एखादा 11 11 दिसला किंवा काहीही तुम्हाला 11 11 दिसला, समजून जायचं की तुम्हाला हा 11 11 नंबर दिसतो, तुम्हाला काहीतरी दर्शवतो. त्यावेळेला तुम्ही काहीतरी मागा, ब्रह्मांडाला सांगा की माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे. आता 11 11 ह्या आकड्याचा वापर कसा करायचा सांगते का, मी आधीच लिहून ठेवलेला आहे, कारण कसं व्हिडिओत लिहून दाखवायला खूप उशीर लागतो. तुम्हाला एकदम जवळून दाखवते बघा. ह्याच्यावर काय केलं मी, एक चौरस तयार केलेला आहे. तुम्हाला उलट दिसेल कारण सेल्फी कॅमेरा आहे. एक चौरस तयार केलेला आहे. चौरसाच्या चारी कोपऱ्यांना 11 11 11 असे आकडे लिहिलेले आहेत. मध्ये 11.11 म्हणजे 11 वाजून 11 मिनिटे असा हा टाइम झाला. त्यानंतर त्या खाली काय लिहिलंय तर मला नोकरी लागलेली आहे अशी विश मी त्याच्या खाली लिहिलेली आहे. तुम्हाला कळला असेल स्क्रीनशॉट काढून घ्या. चौरस केलेला आहे, चौरसावर चारही ठिकाणी कोपऱ्यात त्याला टच न करता 11 11 आकडे काढलेले आहेत, मध्ये 11.11 काढलेले आहेत आणि खाली विश लिहिलेली आहे होकारार्थी. अशा पद्धतीचा हा कागद तयार करून घ्यायचा. त्यानंतर ह्या कागदाची तुम्हाला घडी घालून घ्यायची आहे आणि हा कागद कधी तयार करून घ्यायचा आहे, 11 वाजायच्या अगदी काही मिनिटे आत तयार करून घ्या, म्हणजे वेळेवर तुम्हाला घाई नको. 11 वाजता बरोबर की तुम्ही तुमची विश लिहा, तयार करून घ्या, त्याला अशी घडी घालून घ्या, अशी घडी घाला, अशी घडी घाला. बघा आता मागे दुसरं काहीतरी मी लिहिलं कारण तुम्हाला मी दाखवते म्हणून. आणि त्यानंतर ही हातात अशी ठेवा, ठेवल्याच्या नंतर तुम्हाला अशी हातात ठेवा. त्यानंतर तुम्हाला विश काय मागितले ती विश तुम्हाला बोलायची आहे आणि तुम्ही ही 11 वाजून 11 मिनिटात तुम्हाला विश 11 वेळेला मागायची आहे आणि 11 दिवस ही विश तुम्हाला रोज अशाच पद्धतीने हातात पकडायची आहे. 11 वेळेला तुम्हाला बोलायची आहे, तुमची जी पण काही विश असेल, इच्छा असेल, होकारार्थी बोलायची आहे. आणि त्यानंतर ज्या वेळेला ही तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेला हे कागद एखाद्या मेणबत्तीने किंवा पणतीवर एखाद्या जाळा, त्याची जी राख असेल ती राख आपल्या उजव्या हातात घ्या आणि त्याच वेळेला 11 वाजून 11 मिनिटातच ही राख ब्रह्मांडात फुंकून टाका आणि तुमची इच्छा लिहा, इच्छा बोला की तुमची ही इच्छा पूर्ण झालेली आहे. तुम्हाला आजचा विषय व्यवस्थितपणे कळला असेल. 11 वाजून 11 मिनिटात अशा पद्धतीची तुम्हाला विश लिहायची आहे, 11 दिवस लिहायची आहे.
जोपर्यंत विश पूर्ण होत नाही तोपर्यंत लिहिली तरी चालेल, पण आणि 11 वाजून 11 मिनिटातच ही विश जाळून आणि ह्याची राख ब्रह्मांडात फुंकून टाकायची आहे, पुन्हा विश बोलून. अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. कोणीही हा व्हिडिओ करू शकता, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही, परंतु चांगल्या इच्छा मागा, चांगल्या गोष्टींसाठी मागा. लहानांपासून लहान इच्छा मागायला सुरुवात करा, नंतर मोठमोठ्या इच्छा पूर्ण कशा होत नाही नक्की पहा. ह्या विशचा तुम्हाला 100%, ह्या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला 100% फायदा होईल. 100% नाही, 1000% फायदा होईल. अत्यंत सुंदर अशा रेमेडी असतात. तुम्हाला आजचा विषय कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.